9:30 वाजलेत, नाश्ता करायला यावे. तर आता तुम्हाला मी काय नाश्ता करते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. आता हे ताकामध्ये भिजवून ठेवलेलं आहे. काय आहे सांगते. हे आहे नाचणीचं पीठ आणि याच्यामध्ये रवा घातलेला आहे. म्हणजे नाचणीचं पीठ जेव्हा आपण डोसे घालतो त्यावेळेला खाली चिकटत नाहीत. तर हे मी आता फिरायला जायच्या आधी भिजवून गेले होते, ताकामध्ये भिजवलेलं आहे. ह्याच्यात आता कोथिंबीर घातलेली आहे, मिरच्या घातलेल्या आहेत, कांदा कापणार आहे तोही अख्खा कांदा ह्याच्यात घालणार आहे. ह्याच्यात साधारणतः 4 ते 5 डोसे होणार आहेत आणि तेवढे आम्हाला पुरेसे आहेत. इकडे चहा ठेवलेला आहे. चहाचं हे भांडं असंच असतं, जागतिक भांडं आहे ते बरं का, म्हणजे असंच असतं चहाचं भांडं. आणि हा तवा, आंबोळीचा तवा, हाही असाच असतो. ते स्वच्छता किंवा हे काळाच का आहे, असाच का आहे, तर हे अशा तव्यावरच्याच डोसे छान चकाचक उठतात, नाहीतर उठत नाहीत नवीन तव्यावर, म्हणजे ते असे जुने व्हावे लागतात तवे. तर आता बारीक करून ठेवलेला आहे गॅस, बारीक आहे हा गॅस, म्हणजे अजून कांदा कापेपर्यंत हा जो तवा आहे हा चांगला गरम होतो. कांदा कापलेला आहे, याच्यात मीठ फक्त घातलेलं आहे, जिरं थोडंसं घालते, मीठ घातलेलं आहे, जातानाच मीठ ह्याच्यात घालून गेले होते. आणि एक गोष्ट म्हणजे या ठिकाणी लोणी काढून ठेवलेलं आहे त्याच्यावरती घालण्यासाठी, कारण डोसा हा लोण्याबरोबर खायचा, बाकी ह्याला काही लागत नाही. जिरं घातलं मी आता, विसरले होते. आणि ह्या डोश्याला अजिबात दुसरी काही चटणी विटणी सॉस बीस असलं तर तुम्ही खाऊ शकता, पण आम्ही एकतर हे लोण्याबरोबर खातो नाही तर तुपाबरोबर खातो, बाकी कशाबरोबर हे खात नाही. तर आता तवा तापलेला आहे, हे आता बंद करते, जरा झाकून ठेवते. थडा थड थडा थड काहीतरी झालं गोंधळ, असंच असतं ते. आणि या ठिकाणी हे बघा, हे गडबडीतलं असतं आणि मुद्दा मी तुम्हाला दाखवत असते. या ठिकाणी थोडंसं काय तेल घालणार आहे, झाकून ठेवते नीट. गरम आहेच ऑलरेडी तवा झालेला. हे या पद्धतीनेच मी करत असते, कारण कसं रेसिपी चॅनल असलं तर ते सगळं सिस्टमॅटिक तुमच्याकडे तुम्ही ठेवत असता. हे काय रेसिपी चॅनल नाही, हे रोजचं <laughs> घरचं आहे, त्यामुळे हे असंच आपण करत असतो. मी तरी अशीच करते बरं का. तर अशा पद्धतीने हा व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे, जास्त काही नाही आहे तेल, हे तेल हे थोडंच आहे.
तर आता यावरती मी हे जे डोश्याचं पीठ आहे हे आता तुम्हाला दाखवताना जरा गडबडच होणार आहे, पण असू दे, मीच फोटोग्राफर आहे ना त्यामुळे. तर आता हे डोश्याचं पीठ हे असं घालणार आहे. बघा लगेच असे फुगे फुगे यायलाच लागतात. हे बघा असं घालायचं, ह्याला हलवायचं नाही एकदा घातल्यावरती. एकदा घातलं की नाही मग हलवायचं नाही. हे बघा हे असं घालायचं असं या पद्धतीने. आणि मग याच्यावरती हे ताट जे आहे हे असं एक टाकायचं. बरोबर 4 ते 5 मिनटं भरपूर होतात, म्हणजे ती सुद्धा जास्तच होतात, जर नाहीतर जळून जाईल आणि जळलं तर ते अजिबात छान लागत नाही. 3-1 मिनटं तेवढंच बस. मस्त वास सुटलेला आहे थोडासा खरपूस, त्यामुळे बघा हे बघा हे बघितलं का कसे निघतात हे तुम्हाला दाखवायचं ते मला. हे बघा हे असे निघतात. तिसरं मिनिट म्हणजे जास्त झालं. हे बघा हे बघा खरपूस वास सुटलेला आहे मस्तपैकी. हे बघा किती सुंदर होतो तो तुम्हाला दाखवते. हे झाला की नाही फर्स्ट क्लास. अहो या की हो, गरम गरमच खायला मज्जा येते ना. कम कम. हे बघा सुंदर हा असा डोसा झालेला आहे. या ठिकाणी आता चहाही गाळते आणि हा डोसा आता मस्तपैकी काढूया आपण. इथे लोणी घालून ठेवलेला आहे. या हो, एका हाताने म्हटलं की असा गोंधळ होतो बघा काय हे, छे छे असं ते. चला लोणी डोसा चला खावा, पौष्टिक. आता हा आपण दुसरा डोसा घालणार आहोत. थोडंसं, होय सुंदरच लागतो तो. आणि हा तेल जरासं पुन्हा थोडंसं टाकलं, मस्तच होतोय तो. आणि एकदा तवा गरम झाला का नाही मग काय छान. त्यामुळे सुरुवातीचा घालताना गडबड करायची नाही. सुरुवातीचा डोसा घालताना जर गडबड केली की मग तो नीट निघत नाही, चकाचक उठले पाहिजेत डोसे. हे बघा हा असाच घालायचा, असा हलवायचा नाही एकदा घातल्यावरती. तर नाचणी तर तुम्ही खात असणारच, कॅल्शियम आपल्या हाडांच्या ठिसूळपणा येऊ नये किंवा हाडांच्या वाढीसाठी, हाडांच्या पोषणासाठी, आजारपणापासून तुम्हाला उठायचं असेल तर हे छान पौष्टिक नाश्ता आहे आजारातनं उठण्यासाठी. आंबील काय सगळ्यांनाच सहन होते अशी नाही, आवडते अशी नाही, पण हा नाश्ता मात्र सगळ्यांना फार आवडतो बरं का.
बेस्ट ना एकदम फर्स्ट क्लास. देते आणि एक चहा गाळलेला आहे आणि दुसरा डोसा पण आता तयार आहे. या लवकर, मस्त गरम गरम. जरा प्लेट घ्यावं इथं, म्हणजे मला घालायला बरं पडते. Best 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 best, मस्त. किती उठला ना छान, फर्स्ट क्लास. तर अशा रीतीने आज आमचा नाश्ता, म्हणजे नेहमी आता आमच्याकडे नाश्ता नाचणीचाच डोसा असतो. उपीट पोहे उपीट पोहे खाऊन आला कंटाळा आणि म्हटलं आता, आणि हा कसा पावसाळ्यात जरी खाल्ला तरी काही त्रास होत नाही. नाचणीचे डोसे, आंबील तुम्ही नाही पावसाळ्यामध्ये खाऊ शकत, पण नाचणीचे डोसे तुम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा खाऊ शकता. म्हणजे बारमाही थंडीत खाऊ शकता. म्हणजे आपण म्हणतो ना नाचणी थंडी थंड का उष्ण, नाचणी थंड का उष्ण, तर ज्या पद्धतीने तुम्ही कराल त्यावरती येते. तुम्ही डोसा वगैरे असा करून खाल्लात तर ती अजिबात थंड पडत नाही, उलट एनर्जी देणारी असं ते नाश्ता आहे, नाचणी आहे. नाचणीचे लाडूसुद्धा एनर्जी देणारे आहेत, तुम्ही कुठल्याही सीझनला खाऊ शकता. फक्त आंबील हा जो प्रकार आहे ना तो तुम्ही फक्त उन्हाळ्यातच खाऊ शकता. आता यांचा नाश्ता देऊन झालेला आहे, आता माझा नाश्ता माझ्यासाठी एक दोन करते की झालं काम. आता हे जरा फोटोग्राफी बंद करते. किती प्रचंड उकडायला लागलेलं आहे. चला तर आता तुम्हाला मी आता हा नाश्ता करायला घेतलेला आहे. आता ज्याच्यात आपण कांदा कापला होता त्या प्लेटमध्येच घेतलेला आहे, कारण की किती भांडी धुवायला टाकायची ना मावशींना पण, म्हणून मग मी त्याच प्लेटमध्ये घेतलेलं आहे. कांदा कापलेल्या प्लेटमध्ये माझा हा नाश्ता आणि सोबत हा माझा चहा मस्तपैकी. तर असा हा मी आता नाश्ता करते, चविष्ट आणि पौष्टिक. मधल्या काळामध्ये रोजच्या रोज मी डोसे आणि इडली हे डोसे खायचेच विसरून गेले होते. उपीट पोहे, उपीट पोहे, कधी इडल्या असं होत होतं. पण आता नाचणीचे दिवस आहेत, म्हणजे नाचणीच्या आंबीलसाठी पीठ आणलंच होतं दळून, तर मग म्हटलं चला आता डोसे चालू करायचे. आणि खरंच तब्येतीला हे खूप चांगले आहेत बरं का. म्हणजे हाडं बिडं तुमची काही दुखत असतील, संधिवात असेल, काय असेल, तर त्यासाठी इतकं चांगलं आहे.
आणि <clears throat> बऱ्याच वेळेला कसं होतं आपल्याला की काहीतरी आपण पोटभर खावं असं वाटत असतं. बऱ्याच वेळा डायबिटीसच्या लोकांना सारखं सारखं जेवावं, सारखं सारखं भूक लागत असते, तर त्यांच्यासाठी हा नाश्ता फार चांगला आहे. मग तुम्ही त्यांच्यासाठी मग लोणी नका घेऊ, तूप घ्या किंवा मेथकूट घ्या काही, आणि त्याच्यासोबत काही नाही घेतलं तरी चालतं, काही प्रश्न नाही या डोश्यासोबत. तर डायबिटीसच्या लोकांच्यासाठी खूप चांगला आहे, भूक लागत नाही किंवा तुम्हाला बाहेर जायचं आहे, आता बऱ्याच वेळ बाहेर जायचं आहे, तर मग पोटात रखरख होत नाही. जेवायला वेळ असेल तिथं तर मग आपल्याला असं वाटतं की नाही, माझी औषधं असतात, मला जेवायला वेळ चालत नाही. तर अशा वेळेला हा जर का नाश्ता तुम्ही करून गेलात तर तुम्हाला असं काहिली काहिली होत नाही किंवा कधी एकदा जेवायला मिळेल असं होत नाही, म्हणजे पोट शांत राहतं यानं. त्याच्यामध्ये फायबर भरपूर आहे ना तसं, तर त्यामुळे चांगला नाश्ता आहे, करून बघा. आणि कसा करायचा हा मी तुम्हाला दाखवलाच आहे सोप्या रीतीनं. आणि उगाचच काही म्हणू नका तवाच काळा, प्लेटच येऊ अशी तशी, कारण हे आपला घरगुती आहे चॅनलवाला, म्हणजे आपला रेसिपी चॅनल नाही आहे, त्यामुळे सगळं मस्त मस्त काही नसतं इथं, घरात सगळं असंच असतं. मस्त मस्त मस्त.